आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं.
नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी जनसमुदाय यांच्या वतीनं धनगड आणि धनगर हे एक असल्याचा जी आर काढणाऱ्या, पेसा नोकरी भरती जाणीवपूर्वक रखडवून ठेवणाऱ्या, बोगस आदिवासींनी बळकावलेल्या बारा हजार पाचशे वीस जागा रिक्त न करणाऱ्या, आदिवासी अनुशेषाशी लाखो पदाची भरती न करणाऱ्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या विरोधामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनामध्ये आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री भरतभाऊ माणिकरावजी गावित यांनी सक्रिय सहभाग नोंदवलाय आणि आंदोलनास जाहीर पाठिंबा असल्याचं सांगितलंय. तसेच आंदोलनाला सुरुवात करण्याअगोदर जयपाल सिंग मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतर माननीय श्री भरतभाऊ माणिकरावजी गावित यांनी मनोगत व्यक्त केलं. समस्त आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी एक दिवसीय धरणे आंदोलनामध्ये सर्व क्षेत्रातील मान्यवर तसेच आदिवासी सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पद्धतीने सर्व समाज आज या ठिकाणी एकत्रित उभा आहे, बसलेला आहे. त्या पद्धतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजासंदर्भात ज्या महाराष्ट्र सरकारने धनगड आणि धनगड हे एकच आहेत आणि त्यांचा हा शासन जी आर काढू आणि तेव्हापासून ज्या पद्धतीने आदिवासी समाजाने एकत्रितपणे हा लढा चालू केला आणि त्याच अनुषंगाने आज त्याच्या इथं आपलं एक दिवसीय धरणे आंदोलन आणि त्या निमित्ताने या मंचावर बसलेले सर्व आदिवासी समाजाचे नेते पद्धतीने आज धनगर समाज एकवटलेला आहे आणि जो धनगर समाज आज त्यांच्या मागण्यांसाठी सरकारला सळो की पळो करून सोडतो आहे, त्याच धर्तीवर आणि त्याच याच्याने आपण सुद्धा आदिवासींनी पेटून उठलं पाहिजे आणि जे आपलं हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण कोणाच्या बापाचं नाही, ते आपल्या हक्काचं आरक्षण आहे आणि ते वाचवण्यासाठी सर्व आदिवासींनी एकजूट झालं पाहिजे. जेव्हा आदिवासी एकजूट होईल तेव्हाच हे कुठंतरी आंदोलन आपलं हे यशस्वी होणार आहे, नाही तर हे तुमच्या जातीपातीच्या याच्यामध्ये पक्षापक्षामध्ये हे आरक्षण कुठंतरी मुरड पडत जाणार आहे. यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. पक्ष हा बाजूला ठेवला गेला पाहिजे. पक्ष सोडून सगळ्यांनी मंचावर, आदिवासी मंचावर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. दीड ते दोन महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही उपोषणाला बसलो होतो, धरणे आंदोलनाला बसलो होतो. त्यावेळेस आदरणीय पाडवी साहेब, आदरणीय खासदार साहेब, आदरणीय पद्माकर दादा या सर्व वरिष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थिती दिली. पण शोकांतिका काही आपलेच नेते मंडळी त्या ठिकाणी आले नाही, कारण आम्ही कुठल्या तरी विशिष्ट पक्षामध्ये मोडले जातो. पक्ष नव्हता तिथं, तिथं मांडण्या ज्या वीस प्रकारच्यासाठी बसलेलो होतो आणि तो भरत गावित समाजाचा आहे. भरत गावित कुठल्या पक्षाचा नाही, भरत गावित हा आदिवासी समाजाचा आहे आणि समाजासाठी त्या मागण्या मांडत होतो. जे बोगस आदिवासी घुसलेले आहेत त्या बोगस आदिवासींना काढलं पाहिजे, डीबीटी रद्द झाली पाहिजे, पेसा कायदा लागू झाला पाहिजे, या सगळ्या मांडण्या होत्या. ज्या ठिकाणी चोपड्यामध्ये ज्या लता सोनवणे आहेत, न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलेलं आहे, तरी हे सरकार त्यांना काढायला तयार नाही आणि त्या ठिकाणी आदिवासींना न्याय मिळत नसेल आणि जेव्हा आमच्यासारखा एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी बसत असेल तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की अशा वेळेस समाजाने साथ दिली पाहिजे. जर समाज साथ देईल तर या आपल्या मागण्या मान्य होतील, पण आपण जर पक्षामध्ये जर गुरफटलं गेलो तर कधीही आपल्याला न्याय मिळणार नाही. बऱ्याचशा बऱ्याचशा पक्षामधल्या जे बिगर आदिवासी आहेत त्यांनी सांगितलं की धनगरांना आरक्षण दिलं पाहिजे. हो, धनगरांना आरक्षण द्या, तुमच्यामध्ये घेऊन घ्या, आमचं काही म्हणणं नाही. ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केलेलं आहे, जे खासदार असतील त्या भागातले.
आणि महाराष्ट्रातील तथाकथित काही समाजावरनं करणं आमच्या आदिवासीवर चोहो बाजूने आक्रमण सुरू आहे. आमचे जे हक्क आहे त्या हक्कावर गदा आणण्याचं काम चालू आहे. म्हणून आजचं हे आम्ही धरणे आंदोलन जिल्हास्तरीय या ठिकाणी बसलेलो आहोत. पेसा भरती आहे अनुसूचित क्षेत्रातील, ती महाराष्ट्र शासनाने जाणीवपूर्वक रख रखडवलेली आहे. काही तथाकथित संघटनांना पुढे केलं आणि न्यायालयीन प्रक्रियेत ते अडकून टाकली. त्याच पद्धतीने धनगर धनगड एक नाही हे माननीय सुप्रीम कोर्टाने माननीय हायकोर्टाची आदेश ऑर्डर होती फेब्रुवारी चोवीसची, ती अपहेल्ड केली, अपहोल्ड केली, ती कायम केली आणि म्हटलं की धनगर धनगड हे एक नाही हे स्वयंस्पष्ट केलं. असं असताना धनगरांनी काही नव्याने काही कृत्य लढवल्या आणि त्यांच्या कृत्यांना, त्यांच्या या आंदोलनाला, त्यांच्या या दबावाला बळी पडून महाराष्ट्र शासन आजकाल धनगर धनगड एक असल्याच्या जी आर काढण्याच्या बेतात आहे. या गोष्टीला आमच्या तमाम आदिवासींचा प्रखर विरोध आहे, कडाडून विरोध आहे. हे कदापि होऊ नये. त्याच पद्धतीने राज्य शासनाच्या सेवेतील साडेबारा हजार पदे दोन हजार पंधरा अखेरची होती, आज ती साडेबारा हजार पदे वीस हजार पाचशे वीस झालेली आहे. त्याच पद्धतीने जी बोगस आदिवासींनी हटवलेली पदे आहे ही जगदीश बहिरा प्रकरणामध्ये सहा जुलै दोन हजार सतरा रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की यांना यापुढे शासकीय सेवेत ठेवण्याच्या लायकीचे नाहीत ते, कारण ते त्यांचा जातीचा दावा सिद्ध करू शकले नाही, म्हणून शासनाने ताबडतोब त्यांना रिमूव्ह करावे या पद्धतीची कारवाई करावी असं निर्देश केले. मात्र शासन दोन हजार एकोणावीस पासून या ठिकाणी वेळ काढूपणा करतायत. एक गोंडस नाव दिलं अधिसंख्य पदांचं, एक गोंडस नाव देऊन अधिसंख्य पद निर्माण केलेली नाही, पण त्या नावाखाली वेळोवेळी अकरा महिन्याच्या मुदतवाढ देत आहे आणि त्यांना स-, त्यांचा सेवा सातत्य सुरू ठेवलेले आहे. अशा पद्धतीने आमच्या आदिवासींच्या हक्काची वीस हजार पाचशे पदे त्यांनी अडवळकून ठेवलेली आहे. आज अखेर महाराष्ट्र स्त-, स्तरावरती या आम्हा अनुसूचित जमातीचे सत्तावन्न हजार पदांचा अनुशेष आहे रिक्त, तीही शासन भरण्याची कोणतीही प्रक्रिया करत नाही. म्हणून पेसा भरती आहे, धनगर धनगर एक म्हणणाऱ्या शासनाच्या कृतीला विरोध किंवा हे अनुशेषाची सत्तावन्न हजार पदं आणि आदिवासींनी बोगस आदिवासींनी बळकावलेली वीस हजार पाचशे वीस पदांची नोटकर भरती प्रक्रिया जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमच्या आदिवासींचा हा विरोध असाच पूर्ण महाराष्ट्रभर सुरू राहील आणि त्याचा जो विरोध आहे, निषेध अधिक तीव्र होईल. आणि यासाठी आम्ही नंदुरबारवासीय, समस्त नंदुरबारवासीय या जिल्हास्तरीय आम्ही धरणे आंदोलनास आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. काल या ठिकाणी मुंबईला पण मात्र मु-, या ठिकाणी सभा झालेली आहे आणि एकूणच राज्यस्तरावर जे महाआंदोलन उभारण्याची तयारी चालू आहे त्याची ही नांदी आहे. या ठिकाणी आमच्या आदिवासींच्या हक्कावर कोणीही बाधा आणू नये अशी आमची एक मुख्य मागणी आहे. जोहार, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.